Kavita Patil Recipesमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. दिवाळी आली की सगळीकडे फराळाचा सुगंध पसरतो, पण आपला चिवडा जर तेलकट झाला तर सगळी मजाच जाते. अनेकदा वाटतं एवढं सगळं नीट केलं तरी चिवडा तेलाने भरलेला का दिसतोय? पण काळजी करू नका, आज मी तुम्हाला सांगणार आहे असे काही जुगाड ज्यामुळे तुमचा तेलकट चिवडा सुद्धा होईल एकदम खमंग, कुरकुरीत आणि बाजारातल्यासारखा. आणि हो, हे जुगाड इतके सोपे आहेत की घरातलं सगळं मटेरियल आधीच असतं, ना खर्च ना त्रास. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. उपाय क्रमांक 1, चिवडा खूपच तेलकट झालाय तर टिश्यू पेपरचा उपाय करा. मोठ्या परातीत चिवडा टाका आणि वर टिश्यू पेपर ठेवा. थोडा वेळ ठेवल्यावर टिश्यू पेपर जास्तीचं तेल शोषून घेतो. हे 2 ते 3 वेळा करा. दुसरा उपाय म्हणजे पेपर नॅपकिनमध्ये ठेवणे. चिवडा काही तासांसाठी पेपर नॅपकिन लावलेल्या डब्यात ठेवा, त्यामुळे जास्त तेल आपोआप निघून जाईल. तिसरा भन्नाट आणि अगदी साधी सोपा जुगाड, भाकरी चिवड्यामध्ये टाकून ठेवा. म्हणजे गरम नसलेल्या चिवड्यात कोरड्या भाकरीचा तुकडा ठेवला, भाकरी थोडं तेल शोषून घेते आणि 1 तासानंतर तो भाकरीचा तुकडा काढून टाकायचा. चौथा उपाय म्हणजे थोडं भाजलेले पोहे किंवा पातळ पापडचे तुकडे मिसळा, त्यामुळे चिवडा क्रिस्पी वाटेल आणि तेलकटपणा कमी जाणवेल. आता पाहूयात हा चिवडा तेलकट होऊच नये यासाठी पुढच्या वेळी चिवडा बनवताना हे लक्षात ठेवा. एक म्हणजे तेल फार तापवू नका, मध्यम आचेवर तळा, कारण खूप गरम तेल पोहे पटकन तेल शोषून घेतात. 2 म्हणजे थोडं थोडं तळा, एकदम जास्त प्रमाणात एका वेळी तेलात पोहे टाकू नका. तळून झाल्यावर जाळीवर पसरवा, म्हणजे जास्त तेल नितळतं. 4 म्हणजे थोडं भाजून म्हणजे फ्राय न करता चिवडा बनवला तरी कुरकुरीत आणि कमी तेलकट होतो.
चिवडा तेलकट होऊ नये आणि जरी तेलकट झाला तर या टिप्स नक्की वापरून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.